बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. येत्या 2 वर्षात Kolhapur जिल्ह्याला मेडिकल हब बनवणार असं प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. cpr रुग्णालयासह शेंडा पार्क इथलं राजर्षी छत्रपती शाहू महाराज वैद्यकीय महाविद्यालय 2027 सालापर्यंत पूर्ण करून त्याच्या उद्घाटनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आणू असा विश्वास नामदार मुश्रीफ यांनी व्यक्त केला. शेंडा पार्क इथल्या शासकीय महाविद्यालयाच्या स्लॅबचा शुभारंभ आणि cpr रुग्णालयातील मॉड्युलर अपघात विभागाच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. दरम्यान बी न्यूजला Kolhapur बदलतंय अशी जाहिरात नेहमी असायची, त्याप्रमाणेच आता नामदार हसन मुश्रीफ यांच्यामुळं cpr बदलतंय आणि सर्व सुविधांचं लोकार्पण होतंय याचा मोठा आनंद झाल्याचं सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी नमूद केलं.
Kolhapur आतील शेंडा पार्क इथं राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासह 1100 बेडच्या सुसज्ज रुग्णालयाची उभारणी होतीये. यापैकी 600 बेडच्या जनरल रुग्णालयाच्या पहिल्या स्लॅबचा शुभारंभ आज सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या ठिकाणी 600 बेडचं जनरल हॉस्पिटल, 250 बेडचं कॅन्सर हॉस्पिटल आणि 250 बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यात येत आहे. त्याचबरोबर cpr रुग्णालयात 30 बेडची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. यात 15 व्हेंटिलेटरचे बेड, 10 ICU bed, त्याबरोबरच 11 डायलिसिसचे बेड आणि 11 डायलिसिसची मशीन उपलब्ध करण्यात आली आहेत. तसंच या ठिकाणी 2 ऑपरेशन थिएटर, अत्याधुनिक मोबाईल एक्सरे आणि सोनोग्राफी उपकरणं तसंच नर्सिंग स्टेशन आणि डॉक्टरांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. वातानुकूलित यंत्रणा असणारा हा विभाग सुसज्ज असून रुग्ण, कर्मचारी यांच्या सुरक्षेसाठी तिथं CCTV यंत्रणा बसवण्यात आली आहे. दूधगंगा इमारतीच्या तळमजल्यावर अतिदक्षता आणि क्ष किरण विभाग सुरू करण्यात आलाय. याचबरोबर आयुष्मान भारत डिजिटल मिशन एकत्रित फिरता दवाखाना आणि पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरी सुरू करण्यात आली आहे. या सर्व विभागांचं उद्घाटन आणि लोकार्पणही सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. सर्वसामान्य आणि गोरगरिबांची सेवा करण्याच्या उद्देशानं या रुग्णालयाचं उद्घाटन आणि लोकार्पण आज होत आहे. याचा मनस्वी आनंद होत असल्याचं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. शासकीय रुग्णालयात सर्व उपचार सुविधा उपलब्ध झाल्यानं आता कोणत्याही गंभीर आजारावरील उपचारासाठी पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाही असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राला 10 मेडिकल कॉलेज मंजूर केली असून आता नव्यानं 15 मेडिकल कॉलेजची उभारणी होणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. Kolhapur जिल्ह्याला येत्या 2 वर्षात मेडिकल हब बनवणार असून मार्च 2027ला CPRसह राजर्षी छत्रपती शाहू महाराज वैद्यकीय महाविद्यालयाचं काम पूर्ण करून त्याच्या उद्घाटनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आणणार असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं.
प्रकाश आंबेडकर साहेबांच्याकडे आज सार्वजनिक आरोग्य खातं आहे आणि माझ्याकडे वैद्यकीय शिक्षण खातं आहे. म्हणजे आरोग्याची दोन्ही जबाबदारी ही Kolhapur जिल्ह्यावर आहे. मला वाटतं आम्ही हातात हात घालून Kolhapur जिल्हा या 2 वर्षात मेडिकल हब बनेल, परदेशातले सुद्धा लोक इकडे येतील अशी व्यवस्था करण्याचा प्रयत्न आम्ही करू. यासाठी आम्हाला सहकार्य आपलं सर्वांचं लाभावं आणि मी सगळ्या डॉक्टरांना विनंती करेन मोठ्या मोठ्या की त्यांनासुद्धा आम्ही त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत ते करण्याचा प्रयत्न करतोय, त्यांनी या हॉस्पिटलला यावं आणि मुलांना शिकवण्याचं काम असेल, हॉस्पिटलमध्ये करण्याचं काम असेल, या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती मी या निमित्ताने करतो की मार्च 27ला आपण हा हॉस्पिटल पूर्ण करू आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनाच त्याच्या उद्घाटनाला आणू, अशा प्रकारची एक अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो.
cpr आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय महाविद्यालयामध्ये सर्व सुविधा उपलब्ध करून सर्वसामान्य जनतेची मोठी सोय झाल्याचं यावेळी नामदार प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. तत्कालीन आरोग्य मंत्री दिग्विजय खानविलकर यांनी सीपीआरमध्ये हृदय शस्त्रक्रिया विभागासह शासकीय महाविद्यालय उभारून पाया रचला. आता नामदार मुश्रीफ यांनी त्यावर कळस रचलाय असं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान बी न्यूजवर प्रसारित झालेल्या Kolhapur बदलतंय या जाहिरातीची आठवण करून देत आता नामदार मुश्रीफ यांच्यामुळे cpr बदलतंय असं नामदार आबिटकर यांनी सांगितलं.
की बी टीव्हीला पूर्वी एक जाहिरात असायची, Kolhapur बदलतंय. आता मला मुश्रीफ साहेब तुमच्या निमित्तानं असं सांगायचं आहे की cpr बदलतंय असं म्हणण्यासारखं काम तुम्ही सुरू केलं. कारण तुम्ही मगाशी म्हटलात, मगाशी मी अपघात विभागात गेलो, मी म्हटलं अपघात विभागात बघितल्यानंतर तिथली दाहकता कमी होईल आणि अतिशय शांतपणानं माणूस तिथे गेला तरी सुद्धा तो ज्याला ॲक्सिडेंट झाला असेल किंवा सिरियस असेल असा पेशंट असेल किंवा त्याचे नातेवाईक असतील, पूर्वीच्या काळात तिथं गेले की तिकडं निघालोय काय तिकडच्या बाजूला मर्च्युरी केबिनकडे निघालोय कळायचं नाही. पण आता मात्र तुमच्या निमित्तानं खूप चांगल्या पद्धतीच्या तिथल्या सुधारणा झाल्यात.
यावेळी अधिष्ठाता डॉक्टर SS More, वैद्यकीय शिक्षण विभागाचे आयुक्त अनिल भंडारी, नरेश चौधरी, वैद्यकीय शिक्षण विभागाचे सचिव धीरज कुमार यांनी मनोगतं व्यक्त केली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा शल्यचिकित्सक सुप्रिया देशमुख, माजी वैद्यकीय अधीक्षक शिशिर मिरगुंडे, गोकुळचे संचालक युवराज पाटील यांच्यासह डॉक्टर, कर्मचारी आणि वैद्यकीय महाविद्यालयाचे विद्यार्थी उपस्थित होते.